पुण्यातील दोन्ही राष्ट्रवादीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. अजित पवार गट 125 जागा आणि शरद पवार गट 40 जागांवर लढणार आहे. पॅनल निवडून येण्यासाठी अजित पवारांचे 3 उमेदवार आणि पवारांच्या राष्ट्रवादीचा 1 उमेदवार प्रत्येक भागात असणार आहे. प्रत्येक भागात प्रभागात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीची ही रणनीती आहे. आणि त्याचवेळी असंही ठरलेलं आहे की ज्या प्रभागामध्ये ज्यांचे उमेदवार जास्त आहेत त्या पक्षाचं चिन्ह मित्र पक्षाच्याही उमेदवाराला दिलं जाणार. त्यामुळे जिथे समजा 2 राष्ट्रवादी अजित पवार आणि 1 शरद पवार असतील तर 1 शरद पवारचे जे उमेदवार असतील ते अजित पवारांचंच चिन्ह म्हणजे घड्याळाचं चिन्ह वापरणार आणि उलटं असेल तर तिथे अजित पवारांचा उमेदवार हा तुतारीचं चिन्ह वापरणार.
माझा मुलगा हर्षवर्धन त्या ठिकाणी इलेक्शन लढवतोय आणि त्याच्याबरोबर दोन महिला आहेत. चांगले चांगले कॅन्डिडेट या ठिकाणी पॅनल चांगल्या पद्धतीने निर्माण करण्याचा प्रयत्न दादांनी केलेला आहे आणि मला खात्री आहे की चांगलं यश या ठिकाणी निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण की दादांनी ज्या पद्धतीचं प्लॅनिंग संपूर्ण पुणे शहरामध्ये केलेलं आहे तर त्या पद्धतीचं यश निश्चितपणानं म्हणजे दादांनी निर्माण केलेल्या पॅनलला आल्याशिवाय राहणार नाही.
आणि पुण्यातलं काय राजकारण सुरू आहे सांगतायत ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी पुण्याहून. ज्ञानेश्वर,
अगदी खरं आहे, क्षणाक्षणाला अत्यंत नाट्यमय घडामोडी पुण्यात घडताना बघायला मिळतात. दोन्ही राष्ट्रवादींची सगळी अपडेट आपण ज्याप्रमाणे सांगत होतो की चिन्हाच्या सगळ्या संदर्भात, मात्र आता त्यात देखील रणनीती पुन्हा एकदा बदलली गेलेली आहे, कारण कार्यकर्त्यांचा जो असंतोष आहे तो बघायला मिळतोय आणि नेत्यांना हे सगळं हँडल करणं अत्यंत कठीण जात आहे आणि त्यामुळे जी पूर्वी ठरलेली सगळी रणनीती होती त्यात ऐनवेळी बदल करावा लागतो आहे आणि पॅनल जे आहे ते कशा पद्धतीनं सेटल करायचं याच्यात मोठी सगळी नेत्यांची कसरत जी आहे ती राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे. पण दुसरीकडे पुण्यात आत्ता या क्षणाला शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रचंड राडा बघायला मिळतोय. विजय शिवतारे जे सध्या या रॅमी ग्रँड हॉटेलमध्ये एबी फॉर्म्स वाटतायत, या हॉटेलमध्ये प्रचंड राडा जो आहे तो आपल्याला बघायला मिळाला, असंतोष कार्यकर्त्यांचा बघायला मिळाला.
बरं बरं
जी सगळी उद्विग्नता एबी फॉर्म न मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांची ती या सगळ्या आपल्याला हॉटेलमध्ये बघायला मिळालेली आहे आणि मोठा गोंधळ, प्रचंड असंतोष जो आहे तो या हॉटेलमध्ये झाला. धिंगाणा या शिवतारेंच्या बाहेर जे एबी फॉर्म वाटले होते तिथे बघायला मिळाला, त्याची बोलकी दृश्य देखील आपल्याकडे आहेत आणि अगदी कमर्शियल पद्धतीने एबी फॉर्म वाटले जात आहेत असा आरोप जो आहे तो शिंदेंच्या शिवसैनिकांकडून, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून केला गेला आहे. प्रसन्न सर.
ज्ञानेश्वर, पुण्यातल्या या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद.